आणि काहीतरी कुठली तरी जाहिरात करायची म्हणून मी तात्याचं कौतुक करत नाही, जे वास्तव आहे ते सांगत आहे. अनुभवी शेतकरी म्हणण्यापेक्षा मी काय हुशार नाही, पण मला ज्यातला जेवढा अनुभव आहे त्या अनुभवातून मी लोकांना सुद्धा माझी विनंती राहणार आहे, नक्की खाद्य वापरावं, फायदा होणार आहे.
बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. मी आता मातोळा, गाव मातोळा, तालुका औसा, जिल्हा लातूर या गावामध्ये आलो.
औसा.
प्रशांत भोसले एक शेतकरी आहेत, त्यांच्या गोठ्यावर आलो. त्यांचे बंधू प्रवीण भोसले ते ह्या गाईचा कारभार सांभाळतात. त्यांच्याकडे मुक्त गोठा आहे आणि चांगल्या ब्रीडच्या गाई आहेत. आता ही समोर जर गाय बघितली, सातशे किलोची गाय आहे आणि तीस बत्तीस लिटर दूध देते. अशा गोठ्यावर मी आलेलो आहे. यांचे जे प्रश्न होते ते प्रश्न आमचं जे शेतकरी पशु आहार आहे त्या पशु आहारानं सोडवलेले आहेत. एक पोतं आणता येईल का इथं आपल्याला? एक थैला जर आधा बेधा राहिला तर लावा. तर आम्ही जे पशुखाद्य दिलं त्याच्यात तुमच्या गोठ्यामध्ये काय काय फरक झाले ते तू तुमच्या शब्दात सांगा.
आदरणीय तात्याचा पन्नास वर्षाचा अनुभव आहे आणि तात्यांनी आता ते पशुखाद्य जे तयार केलंय ते मला वाटतं ह्या दोन तीन महिन्यात त्यांनी सुरुवात केलं, एक महिना झाला चालू करून.
एक महिना
आणि तात्यांची अशीच मी गोठ्या गेलो त्या तात्याचं मार्गदर्शन घेतलं आणि तात्या म्हणाले बाबा हे आम्ही नवीन सुरुवात केलं आहे आणि चालू करून बघा. मग तात्याने त्याच्यामध्ये जवळपास अकरा घटक त्याच्यामध्ये त्या ह्याच्यात मिक्स केलेले आहेत आणि ते चारल्यामुळं मी पहिलं साडेतीन किलो साडेतीन पोतं सुगरा द्यायचो आणि एक अर्धा पोतं बाकीचं असं मिळून माझं चार पोत जायचं.
टाकलेले आहेत. हां,
आणि तात्या हे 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 दहा हे चालू केल्यापासून माझ्या गाईचं शेण असेल, गाईची प्रकृती असेल आणि दूध उत्पादन असेल आणि दुधावर होणारा खर्च असेल, आता जवळपास मला दररोजचा एक हजार रुपयाचा नफा त्या खाद्यामुळे झालेला आहे. आणि मी बी एक शेतकरी आहे आणि काहीतरी कुठली तरी जाहिरात करायची म्हणून मी तात्याचं कौतुक करत नाही, जे वास्तव आहे ते सांगत आहे. तात्याचा त्यांनी ह्या हे जे समजा जनावरांसाठी खाद्य निर्माण केलंय त्यांनी ह्या खाद्यामध्ये त्यांचा पन्नास वर्षाचा अनुभव उतरवलेला आहे. आणि ती ते अनुभव आता माझा जवळपास बारा वर्षापासूनचा गोठा आहे, माझ्याकडे जवळपास चाळीस पंचेचाळीस जनावर घरी तयार झालेत, पन्नासशे गाईंचा गोठा आहे.
असं फिरू सगळीकडे गाईवर.
आणि ह्या खाद्यामुळं नक्कीच आम्हाला फायदा होत आहे. हजार रुपये प्रॉफिट माझं रोजचं वाढलेलं आहे. माझ्या गोठ्यातल्या जे काही चुका होत्या ती तात्याच्या मार्गदर्शनाखाली मी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ती जवळपास माझी घरचीच कालवड आहे, घरच्या गाईला जन्मलेली. आता हे तिसऱ्या येताना जन्मलेलं कारवड आहे. त्याचं वजन सातशे किलो वजन आहे. माझ्याकडे वजन मोजणारा टेप आहे, त्या टेपवर मी मोजलेलं आहे, सातशे किलो वजन आहे. आणि तात्याने ह्या गाईला सुद्धा जवळपास म्हणजे शंभर मार्क दिलेले आहेत, त्याचा सुद्धा आनंद मला होत आहे. आणि नक्कीच शेतकऱ्यांनी हे हे खाद्य जनावरांना चारावं. मी माझ्या अनुभव आणि तात्याला आज विनंती करून आमच्या गावामध्ये कार्यक्रम सुद्धा घेतला आहे आम्ही. आणि नक्कीच यांना लोकांना याचा फायदा होणार आहे, तर लोकांनी हे खाद्य वापरावं अशी मी सर्वांना एक अनुभवी शेत अनुभवी शेतकरी म्हणण्यापेक्षा मी काय हुशार नाही, पण मला ज्यातला जेवढा अनुभव आहे त्या अनुभवातून मी लोकांना सुद्धा माझी विनंती राहणार आहे, नक्की खाद्य वापरावं, फायदा होणार आहे. माझं गाईचं आरोग्य सुधारत आहे, शेण सुधारलेलं आहे आणि गाई माझावर येण्याचं प्रमाण, राहण्याचं प्रमाण सगळ्या गोष्टी ह्याच्यामुळं सुधारत आहेत. तरी लोकांनी हे वापरावं अशी विनंती करतो मी.
दूध.
आता याच्यामध्ये
थांबा.
या गाईच्या एक नंबरनं गाईच्या शेणामध्ये फरक पडलेला आहे. शेण पोवटी पडतंय, शेण शेण पोवटी पडतंय म्हणजे गाईचं पचन सुधारलं. एक नंबरनं पातळ शेण होतं ते पोवटीमध्ये आलं म्हणजे गाईचं पचन सुधारलं. दोन नंबरनं गाईचं दूध सुधारलं. किती किती लिटर तुमच्या गोट्यामध्ये वाढ झाली?
एक पंधरा लिटरच्या आसपास, पंधरा ते वीस लिटर दूध वाढलेलं आहे.
यांच्या गोट्यामध्ये एक पंधरा लिटरची वाढ झाली, एक अंदाजे पंधरा लिटरची वाढ झाली.
हो, हो,
आणि दररोजचं पशुखाद्याचा खर्च एक हजार कमी झाला.
कमी झालेलं.
दुसरं एक जे माझाचे प्रश्न आहेत, फॉस्फरस डिफिशियन्सी प्रश्न आहेत आणि लागू राहायचे रिपीटचे प्रश्न आहेत, ते प्रश्न आणखी एक महिन्याने सुटतील. लगेच जादूची कांडीसारखी ते सुटणार नाहीत, त्याला थोडासा काळ जावा लागेल. पण सुरुवात फॅट वाढला, एस एन एफ वाढला, दूध वाढलं आणि गाईचं शेण चांगलं पडायला लागलं, त्याची पचनशक्ती चांगली झाली, पचनशक्ती चांगली झाली, तिचं प्रकृती चांगली होईल, प्रकृती चांगली होईल. आमच्या पशुखाद्यामध्ये आम्ही फॉस्फरस कव्हर केल्यामुळं तिचे माझावर चांगले येतील आणि रिपीट होणार नाहीत. वर्षाला वेध दिल्यास आपला गाईचा गोठा हा गोठा होईल. आणि आता गोठ्यात आल्यानंतर आम्हाला दुर्गंधी आली नाही. सगळ्याच्या गोठ्यामध्ये जे आपण गुळीपेंड खातो तिथं दुर्गंधी येते, वास येतो. तर या आता या गोठ्यामध्ये हे पशुखाद्य चालू केल्यापासून वास येत नाही. वास विरहित, घाण वास विरहित शेण हा ह्या पशुखाद्याचं वैशिष्ट्य, कारण ते पचतंय, पचनीय आहे. असा हा नैसर्गिक समतोल आहार आहे. हे जाहिरातीसाठी नाही, परंतु मी जागोजागी जातोय. हे आत्ता केलंय महिनाभरात, पण याच्या अगोदर मी चाळीस वर्षे सत्तेचाळीस वर्षे माझा व्यवसाय करताना मी लोकांना समजावून सांगतोय, बाबा नैसर्गिक आहार वापरा. त्यांना घडेना म्हणून हा निर्माण केला, मुलाला करायला सांगितला आणि याचे फायदे आता मला शेतकऱ्याच्या गोठ्यावर दिसायला लागलेत. भेटूया पुढच्या भागामध्ये.